सो हॅलो एव्हरीवन, बघा तुमचं पण असं चाललंय का सध्या की तुम्ही व्यवसायात अडकून पडलेला आहात, मेहनत करूनही हवा तेवढा नफा मिळत नाहीये? मग थांबा जरा, कारण तुमच्या यशाचा कोड आज उलगडणार आहे. तर मी आहे Shakuntala Zagade, VIP executive of Billionaire Dreamss, आणि आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी खास एक नवीन सेशन, लॉ ऑफ अट्रॅक्शन खरी जादू. तर तुमच्या मनातल्या प्रत्येक विचाराला तुम्ही आता आकर्षण शक्तीत बदलू शकता. तुमच्या उत्पन्नात आणि प्रभाव क्षेत्रात मोठी वाढ करण्याची ही सुवर्ण संधी आहे. तुम्हाला काय वाटतं, हे खरं असेल का? लॉ ऑफ अट्रॅक्शन खरं काम करतं का? तर तुम्हाला पण हे नक्कीच जाणून घेण्याची इच्छा असेल, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, जे काही फ्री सेशन आहे त्यामध्ये तुम्हाला नाव नोंदवावं लागेल, बरोबर? तर हे सेशन घेत आहेत Billionaire Dreamsच्या कंपनी फाउंडर शीतल कराडे मॅम, आणि हे सर्वांसाठी फ्री राहणार आहे.
साठी फ्री
म्हणजे अजून एक तुम्हाला सुवर्ण संधी, व्यवसायातील आणि आयुष्यातील प्रत्येक ध्येय साध्य करण्याची ही गुरुकिल्ली मिळवा. तारीख पुन्हा एकदा नोट करा, 14 नोव्हेंबर दुपारी 2 वाजता. विचार कशाचा करताय? ही संधी पुन्हा मिळणार नाही. आत्ताच तुम्ही हा व्हिडिओ ज्याचे आपण स्टोरी स्टेटसवर पाहत आहात त्यांना लिंक असा मेसेज करा आणि फ्री लिंकसाठी तुमचं नाव नोंदवा. तुम्हाला पण फ्री लिंक मिळून जाईल आणि या आमच्या वेबिनारमध्ये तुम्ही पण अटेंड करू शकाल. तर लिंक असा मेसेज करा आणि मोफत रजिस्ट्रेशन करून घ्या. तुमचे भविष्य बदलायला सज्ज व्हा. Thank you.